भाजप mumbai अध्यक्ष ashish shelar यांनी udhhav thackeray आणि संजय राऊत यांच्यावरती निशाणा साधलाय. मुंबईमधील प्रकल्पांवरनं रंगलेल्या श्रेयवादावरती शेलार यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. mumbai आमची महायुतीच मुंबईमध्ये बाजी मारणार अशी प्रतिक्रिया ही ashish shelar यांनी दिली. mumbai आमची, mumbai आमची, पत्रकार पोपटलाल आणि उबाठा गटाची नुसतीच हुल्लडबाजी असं ashish shelar यांनी एक्सपोस्टमध्ये म्हटलंय. मेट्रो, कोस्टल रोड, अभ्युदय नगर पुनर्विकास, बीडीडी चाळींचा आणि धारावीचा पुनर्विकास, एक नाही हजार प्रकल्प सांगू, मुंबईकरांकडे हक्कानं मतं मागू असं ashish shelar यांनी आपल्या एक्सपोस्टमध्ये म्हटलंय. शेलार यांची ठाकरे आणि राऊतांवर टीका. आता रेल्वे स्टेशन ब्रिटिश गुलामगिरीची ओळख पुसून टाकणार कायमची असंही शेलार आपल्या एक्सपोस्टमध्ये म्हणतात. लालबाग, काळाचौकी, गिरगाव, माझगाव अख्खी mumbai आमची असं शेलारांनी म्हटलंय. मुंबईकर दिलो जान से भाजपवर राजी, महायुतीच मारणार मुंबईत बाजी असं काव्यात्मक खरं तर टीका ही ashish शेलारांनी केली.